नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. सिन्नर नायगाव 200 ते 1371 सरासरी 1150 रुपये. कळवण 250 ते 1650 सरासरी 950 रुपये. पैठण 200 ते 1500 सरासरी 1150 रुपये. संगमनेर 200 ते 1701 सरासरी 950 रुपये. चांदवड 625 ते 1550 सरासरी 1180 रुपये. मनमाड 200 ते 1300 सरासरी 1150 रुपये. कोपरगाव 500 ते 1411 सरासरी 1075 रुपये. कोपरगाव 500 ते 1300 सरासरी 1080 रुपये. श्रीरामपूर 300 ते 1800 सरासरी 1250 रुपये. पिंपळगाव बसवंत 450 ते 1902 सरासरी 1300 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा व दररोजचे कांदा बाजार भावाचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपल्या सर्व शेतकरी बांधवांना शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आजच्या कांदा बाजार भावामध्ये आपल्याला चढउतार बघायला मिळालेले आहे. असेच कांदा बाजार भावाचे अपडेट दररोजचे मिळवण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.